सर्व मासे एकदम ताजे आहेत, जिवंत मासे.
मेरा साया भी दिख रहा है.
कोलंबी टाकते.
हाँ हाँ
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोटीमध्ये चविष्ट जेवण बनवणार आहोत, बोटीवरचं जेवण. आणि आज मयांक आणि त्याचा भाऊ सुशील दोघे जण गावावरून आल्यात, त्यांच्यासाठी आपण बोटीवरचं जेवण बनवणार आहोत. आता बोट वाटीला निघले आणि आज मासेमारीमध्ये जी पण मासली भेटली त्याच्यामधून एकदम चांगले चांगले चविष्ट मासे आपण वेगळे करणार आहोत आणि त्यांचं जेवण बनवू. बघूया आज आपल्याला मासेमारीमध्ये काय काय मासे भेटले आहेत. माया आता टोपली पलटी करील आणि दाखवील आपल्याला काय काय मासे आणले. सर्व मासे एकदम ताजे आहेत, जिवंत मासे, कारण आताच आपण मासेमारी केले आणि बोट घरला निघले. बघा माकोळ आला एक मोठा ऑक्टोपस. माकोळ शिजायला जास्त टाइम लागते, त्याच्यामुळे आपण माकोळ नाही घेणार, माकोळ साईडला ठेवू. याच्यामध्ये काय काय काढायचं तर आज आपण जेवणासाठी मोठी कोलबी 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 घे, त्याचं निवलं मारे, कोलबी कोलबी काढो, मोठी मोठी कोलबी काढो, कोलबी पहिला. बघा सुशील आणि मया दोघे जणच मासे काढतात, त्यांच्या आवडीचे मासे ते काढतील काय ते. मया दाखव रे. कोलबी घेतले, बघा कोलबी आहे. अजून काय काय काढते मया?
काय करू मुशी मुशी आहे बघ.
कोलबी, मुशी, मुशी आहे ती पण मुशी आहे, मुशी दाखव, मुशी मुशी भेटले, ती पण बिजी मुशी आहे. दोन मुशी भेटल्या, चल मस्त काम जाईल. जेव्हाचं सामान याच्यामध्ये आपण जेवणासाठी मासे काढत आहोत. मोठी वागती काढते, मोठी वागती, हा या दोन वागत्या मोठं लेगे एकदम मोठ्या.
वाकट्या पण घेतल्या जेवायला. आज मासे कमी आल्यानंतर पापलेट असते ना, आपण पापलेट पण घेतले असते. बोंबील दाखव, बोंबील आले ते दोन तीन मोठे. दाखव बोंबील काढ सगळे हाताने घे. अबे बोंबील दिखा नाही, बोंबील घे माहिती. बघा अजून का बोंबील काढते. बोंबील भेटले आणि बोंबीलची आता सुरुवात झाली आहे. थोड्या दिवसानंतर आपल्याला बोंबील पण मोठे मोठे भेटतील. बोंबील घे जेवणाला, मांदेली घे थोडी मोठी मोठी मांदली उडा, काठीव घे, ती काठी घे, ती काठी
कौन से ये?
घे रे पटकन. थोडी मांदेली काढ, मोठी मोठी मांदेली पण घेऊ, थोडीशी मांदेली घेऊ जेवणामध्ये, मोठी मांदली. मित्रांनो हे बघा आपल्या आजच्या जेवणासाठी मासे, मुशी आहे, कोलंबी आहे, त्याच्यानंतर कुठे कुठे बोंबील पण भेटल्यात आणि वाकटी आहेत, वाकटी, त्याच्यानंतर मांदेली पण आहेत, मांदेली. चला तर आपण जेवणाचे मासे साफ करू. सुरुवातीला मी मुशी साफ करतो. मुशी मुशीचे पिसारे असे कापायचे. सोबत मांजरी साफ कर, मांजरी मांजरी गुंडी. बघा मित्रांनो मुशी साफ करायची पद्धत, ही पद्धत लक्षात ठेवा, कारण या पद्धतीने तुम्ही खूप लवकर लवकर मुशी साफ करू शकता. बघा याच्याने असे माशाला पकडायचे, मुशी पकडायची. दे कोलबी, कोलबी दे. बघा मुशी साफ करून झाली. अशीच आपण ही मुशी सुद्धा साफ करणार आहोत. उपात पण आपल्या भागीला आहे, उपात मांजरी साफ करते. मया मया इधर देख, कसं
मेरा साया भी दिख रहा है रे.
नहीं नहीं वो दिखने दे.
बघा सुशी. आता आपण कोलब्या साफ करू, कोलब्या. बघा कोलब्या पण साफ करून झाल्या. ए, ए, तर मित्रांनो आता आपण वाकटी साफ करणार आहोत, वाकटी. अरे यार, चल पेट में जा.
मित्रांनो, आता सर्व मासे कापून झालेले आहेत आणि बघा आपण सर्व आज मिक्स मासे घेतले आहेत. बोंबील आहेत, मांदेली आहेत, काटे आहेत, मुशी आहे, वाकटे आहे, कोलंबी आहे, सर्व प्रकारचे मिक्स मासे. एक नंबर मजा आहे. चला आता जेवण बनवायला.
इधर से
मित्रांनो, आता आपण जेवण बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला रस्सा बनवायचा आहे. आणि रस्सा बनवण्यासाठी बघा आपल्याला काय काय लागणार आहे. आपण लसूण घेतलाय, त्याच्यानंतर कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली, मिरची आहे आणि कढीपत्ता आहे. आणि त्याच्यानंतर जेवणाला आंबटपणा येण्यासाठी कोकम वापरला आहे, तो कोकम आहे. आता आपण लसूण घेणार आहोत. लसूण आपल्याला बारीक ठेचून घ्यायचं. लसूण ठेचून झाल्यानंतर आपण कांदा घेणार आहोत. बारीक कापून घेतलाय कांदा. त्याच्यानंतर मित्रांनो मिरची घ्यायची आहे आणि थोडासा कढीपत्ता, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कोकम. त्याच्यामध्ये आपल्याला आपला लाल कोली मसाला घ्यायचा आहे, पाच चमचे, दोन, तीन, चार आणि पाच, पाच चमचे लाल कोली मसाला. आता खाण्याचे तेल आणि मित्रांनो आता चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. आता हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचं आपल्याला. बघा मित्रांनो, आपलं मिश्रण एकदम चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा रस्सा बनवणार आहोत.
बघा मित्रांनो, आपले मिश्रण आता तयार आहे, आपला रस्सा तयार आहे. आता आपण गॅसवरती ठेवू आणि याला एक उकळा घेऊ. गॅस चालू केलाय आणि आपण आता टोप ठेवू. बघा रस्सा, रस्स्याला आपण एक छोटासा उकाला घेऊ आणि त्याच्यानंतर आपण कोलंबी टाकू. बघा कोलंबी पण आहे आपल्या हातामध्ये. कोलंबी शिजायला जरा जास्त टाइम लागते, त्याच्यामुळे आपण पहिला कोलंबी टाकू.
बात.
मित्रांनो रस्स्याला उकाला आलाय, आता आपण कोलंबी टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण कोलंबी टाकू. एक नंबर. मित्रांनो आता रस्स्याला उकाळा आलाय, आपले कोलंबी जरा शिजले, त्याच्यामुळे आपण टाकणार आहोत मुशी. मुशी टाकणार आहोत. मित्रांनो आता आपण मासे टाकणार आहोत रस्स्यामध्ये. काठी आहे मोठ्या काठी, त्याच्यानंतर वाकटे वाकटे. मित्रांनो आता आपण मांदेली टाकू आणि बोंबील.
बड़ा ना बाबा.
चला सर्व मासे टाकून घेऊया. सर्व मासे पण टाकले.
अरे तोला नाही.
मित्रांनो आता रश्श्याला चांगला उकाल आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे सर्व मासे पण शिजले आहेत. बघा हा बोंबील आहे, बोंबील. बोट खूप हलते. त्याच्यानंतर मुशी पण आहे आणि वाकटी. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकू. आपलं तर जेवण तयार आहे. मस्त भात वाढू आणि जेवायला सुरुवात करू. मित्रांनो आता आपण जेवण वाढायला सुरुवात करूया. बघा आजचं जेवण. बघा मित्रांनो आपले जेवण आता तयार आहे. दोन मोठे थाले भारी काम. चला जेवायला जाऊ. मित्रांनो आता मी जेवायला सुरुवात करतोय. सुशील आणि मया जारकरवरून पहिला हा बोटीमधला जेवण आहे जे मयांक आणि सुशीलला जेवायला भेटलाय. मित्रांनो या जेवायला जेवायला सुरुवात करतो.
कोलबी.
हा हा बघ काटेची का बोले.
चला मित्रांनो, या सर्वांनी जेवायला. मित्रांनो, आता जेवण संपलं आहे बघा. चार लोकांसाठी आम्ही थाला हा भरला होता आणि सर्वांचं जेवण संपलेलं आहे. मया, जेवण कसं लागला?
मस्त लागला.
सुशील?
मस्त.
भारी. मित्रांनो, हे जेवण खूप चवदार लागते. याच्यामध्ये एकदम ताजे मासे असतात आणि त्याच्यामुळे या जेवणाला खूप चव येते. मित्रांनो, तुम्हाला आजचे बोटीवरचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचे जेवण आवडले असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.